भाषण अजून झालं नाही की ठाकरेंचं, वापस का चालला?
उद्या येत्यात, उद्या जात्यात.
आमदार गेला, खासदार गेला, त्याला काय देणं घेणं नाही आम्हाला. आम्ही इथं जनता यांच्यासाठी हे बघा, हे कसं भरलेलं आहे मैदान.
बाहेर लोक बघा कशा उद्धव साहेबांच्या पाठीमागे.
बाहेरचा उमेदवार आलेला आहे.
प्रामाणिक असतात त्यांना ED CD लावतो.
मी गद्दार नाही आहे, मी निष्ठावंत आहे. मी उद्धव बाळासाहेब ठाकरे संघटच आहे. उद्धव साहेबांना ताकद देण्यासाठी आम्ही काँग्रेसला मतदान देणार आहे पहिले वेळ.
एक नंबर आहे ते प्रणित आहे.
महाराज दाखवा, 1 लाख मिळवा.
देशाचे प्रधानमंत्री सोलापुरात आले असताना आसऱ्या चौकातून 7 रस्त्याकडे जाणार रस्ता त्यांना गटारीचा वास आणि घाण दिसू नये म्हणून अक्षरशः झाकावा लागला.
6 रावण एक राम आहे, उद्धव ठाकरे राम एवढंच.
543 आमदारामध्ये शेवटून 10 नंबरचा त्यांचा नंबर होता.
क्या रोजगार मिला है? सिर्फ बीड़ी वर्कर्स दिखेंगे आप.
तर ते एक ग्राम सुद्धा पैसे सोनं घ्यायचे ऐकत नाही आमची.
नमस्कार लगावबत्तीच्या प्रेक्षकांना, आज आपण आहोत solapur loksabha मतदारसंघामध्ये आणि इथे माझ्या मागे कर्णिक नगर या भागामध्ये उद्धव ठाकरेंची सभा सुरू आहे आणि इथल्या सभेमध्ये काही महिला आल्या होत्या, आपण त्यांच्याशी बोलूया. काय मावशी, सभा ऐकली का तुम्ही?
ऐकलं ना, छान.
कसं वाटलं?
छान.
भाषण अजून झालं नाही की ठाकरेंचं, वापस का चालला?
नाही नाही, पाणी प्यायला.
अच्छा, काय वाटतंय ठाकरेंची सभा?
चांगले वाटतंय.
काय तुम्ही कुठले शिवसेनेचे आहेत का? अच्छा, कसं काय म्हणजे कधीपासून आहेत शिवसेनेमध्ये?
आम्ही आता
कधीपासून?
किती वर्ष झालं की हातालाच टाकतो आम्ही.
हाताला टाकता? आता मशालचे आलेत. बोला बोला.
नाही, बाळासाहेब ठाकरे जे आहेत ना, त्यांच्यापासून आम्ही तेच करतो प्रचार शिवसेनाचा.
शिवसेने.
शिवसेना.
अच्छा, तुम्ही हाताला मत टाकत आलात?
नाही नाही, शिवसेना त्यांना बोलायला येणार हो.
शिवसैनिक.
त्यांना बोलायला येणार.
त्यांच्या एरियात कोण उभारते त्यांनी त्यांनाच टाकते ते.
अच्छा अच्छा. आता प्रणितीताई शिंदे उभे आहेत आणि त्यांना आता यांचा पाठिंबा आहे उद्धव ठाकरेंचा, तर तुम्ही कोणाला, तुमचा कोणाकडे कल आहे?
आमचा का जे आमच्या एरियात उभारते ती, जे आम्हाला संरक्षण करते ती, तर आम्ही त्यांनाच मत टाकतो.
अच्छा, तुम्हाला काय वाटतं?
त्यांनाच टाकतो आम्ही.
आता प्रणिता शिंदेच उभारले ते आता आमच्या एरियात, आम्ही त्यांनाच टाकू.
अच्छा, त्यांच्या तुमच्या आमदार आहेत ना त्या?
हो.
काय वाटतं तुम्हाला?
आमच्याकडे आमदार येते महेश कोठे.
महेश कोठे.
महेश कोठे सरांनाच देतो आम्ही.
तिकडे देता. अच्छा, आता प्रणितीताईंना टाकणार का मत?
मग आता जे आपल्याकडे आपली अवस्था करील त्यांना टाकणार आपण.
काय आहे तुम्हाला व्यवस्था?
म्हणजे असं नळाचं, रोडचं ते बघून टाकणार आम्ही.
पाण्याची काय समस्या आहे तुमच्या भागात?
म्हणजे असं ना, आम्हाला असं पाण्याचं हे नाही, पाईपलाईन नाही, काय नाही, म्हणून त्याच्यासाठी रोड नाही.
काय मुद्दे आहेत तुमच्याकडचे?
आमच्याकडे हेच मुद्दे, दुसरे काय नाही. झालं, संपलं.
अच्छा अच्छा, मग आता मोदींविषयी काय मत आहे तुमचं? मोदी येतील का पुन्हा?
आता त्यांना कळालं, आम्हाला काय कळालं, आम्हाला काय गॅरंटी. आता हे का? मोदी आज येत्यात उद्या जात्यात, आज कोण पण येतं, आता कुणाला पण द्यावंच लागतं, तसं काय नाही आमचं.
अच्छा.
मतदान गेलं की कुठं जातात काय कळत नाही. चला मतदान टाकसरच आम्हाला गोड बोलते आणि मतदान संपलं संपलं.
ऐका, आम्हाला अडचण जरी आले यांच्या घरी गेले तर बी येत नाहीत, वॉचमॅन हाकालून देतात.
हा. हो का?
हो,
कोण कोण?
म्हणजे तसं नाही हो, हाकालून देत्यात म्हणजे हाकालून देत नाही ते.
कुठं बी जाऊ दे, कुणाच्या बी घरी जाऊ दे, वॉचमॅन काय म्हणतात, बाहेर थांबा,
बाहेर
हा.
आतमध्ये जायचं नाही.
टेंडक्या आणि काय काय
हा. कोण म्हणते आमदारांचे आवाज?
आमदारांचे कुठले बी आमदार असू दे, अडचण आडी अडचण झालं कुठल्या बी कामाला गेले तर पण आम्हाला या आत बसा म्हणत.
हा. अच्छा अच्छा अच्छा. काय आहे, तुम्ही भाषण ऐकले, काय वाटतं एकंदरीत या सभेबद्दल?
भाषण चालू आहे अजून, उद्धव बाळासाहेब ठाकरेंचं भाषण व्हायचं आहे.
हा.
आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे कट्टर शिवसैनिक आहे आणि आम्ही काय बी करून बीजेपीला मतदान करणार नाही.
हा. हम्म.
10 वर्ष आम्ही बीजेपीला केलं, 10 वर्षात काहीच केलं नाही बीजेपीने.
हा.
त्यांनी बाळासाहेब ठाकरेच्या मुलांना, उद्धव साहेबांना त्यांनी एकदम बर्बाद करून टाकले त्यांनी.
हम्म.
त्याचा बदला घेण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे.
अच्छा, काय वाटतं फुटीवरती तेवढा परिणाम होईल का या इलेक्शनवर?
होणार ना, 100% होणार,
कसा म्हणजे?
100%.
शिवसेना फुटली आहे, दोन भाग झाले त्याच्या.
फुटू दे ना, ते गद्दार लोक गेलेले आहेत ते. 50 खोके एकदम ओके असं मला तेच आहे, पैसे घेऊन गेले लोक आहेत ते.
हा. हा.
आम्ही सच्चे शिवसैनिक इथंच आहे ना.
अच्छा.
आमदार गेला, खासदार गेला, त्याला काय देणं घेणं नाही आम्हाला.
हा.
आम्ही इथं जनता यांच्यासाठी इथं हे बघा, हे कसं भरलेलं आहे मैदान.
हा. हा.
कोण इथं काय घेऊन आलं नाही, काय नाही, आम्ही स्वतः आलेलो आहे इथं, कष्टाने आलेलं आहे.
हा. अच्छा अच्छा. तुम्हाला काय वाटतं दादा?
आम्ही उद्धव साहेबांचं भाषण ऐकण्यासाठी आलो आम्ही.
भाषण ऐकण्यासाठी आलात. अजून भाषण बाकी आहे, पण एकंदरीत काय चित्र वाटतंय, कोण येईल निवडून?
ते सोलापुरात 100% प्रणिती शिंदे यांना निवडून.
येणार?
100%.
किती लीड मिळणार?
कमीत कमी 1.5 ते 2 लाखाच्या आसपास नाही दिली त्यांनी.
शिवसेनेमध्ये फूट पडली आहे, त्या मुद्द्याचा इथं काही परिणाम होईल का तुमच्या मतदारसंघात?
काहीच नाही, उद्धव साहेबांच्या पाठीमागे जनता आहे ना.
हम्म. हम्म.
होते ते आमदार हे ते गेले पळून त्यांनी.
हम्म.
इथं आहेत ना लोक, बघा कशा आहेत उद्धव साहेबांच्या पाठीमागे.
हम्म. हम्म.
उद्धव साहेब ठाकरेसाठी आला आम्ही प्रणितीला मत देणार आहोत.
हम्म. प्रणितीताईंना मतदान करणार आहे.
हा,
काय म्हणजे तुमचे आमदार आहेत म्हणून का काय कारण आहे?
सोलापूरचे आमदारच आहेत त्यांनी, त्यामुळे त्यांनी कामं बी केलेले आहेत.
हा. अच्छा.
हा, चांगले नेते आहेत आमच्या इथले सोलापूरचे.
हा. त्यांच्या विरोधात आता राम सातपुते उभे आहेत.
ते बाहेरचा उमेदवार आलेला आहे.
बाहेरचे आहेत ते, पण इथले माळशिरसचे ते तर आमदार आहेत ना तुमच्याच जिल्ह्यातले.
हा, बाहेरचे आहेत. आम्ही सोलापूरचे बघणार ना, प्रणितीताई बघणार ना आम्ही सोलापूरचे.
अच्छा
मी महाविकास आघाडीचा प्रचार करायला लागलो.
अच्छा, प्रचार करताय किती दिवसांपासून?
मी पहिल्यापासून मी काँग्रेसचा निष्ठावान काँग्रेस कार्यकर्ता आहे.
हा. हा.
महाविकास आघाडीचा प्रचार करत आहे.
हा.
जे महाराष्ट्रात महागाई आहे, महाविकास आघाडीला साथ दिल्याने महागाई कमी होईल.
हा. हा. हा.
आपलं
लगावबत्ती.
लगावबत्ती महागाई का बुझाव बत्ती, महंगाई का बुझाव बत्ती, लगावबत्ती को मेरा विनंती है, महंगाई पे नियंत्रण रखने के लिए महाविकास आघाड़ी को महाराष्ट्र में बड़े वोटों से जीतना है.
हम्म. हा. हे किती दिवसांपासून तुम्ही असं हे पोस्टर घेऊन, हे किती दिवसांपासून पोस्टर घेऊन तुम्ही प्रचार करता?
मी बघा, जेव्हापासून हे निवडणूक लादलंय, फॉर्म भरल्यापासून आजपर्यंत प्रत्येक सभेला मी हजेरी लावतो.
महाविकास आघाडी स्थापन झाले तेव्हापासून तुम्ही करतायत का आता निवडणुकीच्या तोंड?
हा, महाविकास, मी काँग्रेसचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे आणि महाविकास आघाडीचं महाराष्ट्रात असल्यामुळे 5 झेंड्याचे मी प्रचार करत आहे.
अच्छा, कोणते कोणते झेंडे आहेत त्याच्यामध्ये?
हे आपचा आहे, हे शरदचंद्रजी पवार साहेब आहे, हे गवाई गट, हे कम्युनिस्ट, हे काँग्रेसचं आहे, हे शिवसेनाचं आहे.
शिवसेना. अच्छा, तुम्ही नेत्यांपर्यंत कुठल्या पोहोचलात का आता?
हा, मी सर्व नेत्यांशी बोलतो करतो, पण असं समक्ष बोलणं झालं नाही, फोनवर झालेलं आहे.
आता दोन पक्षांमध्ये फूट पडली आहे महाविकास आघाडीच्या, राष्ट्रवादी आणि शिवसेना, तर त्या फुटीचा काही परिणाम होईल का?
राष्ट्रवादी त्या पुटीचं कसं, तुम्ही भ्रष्टाचारी लोकांना जवळ करतो आणि जे प्रामाणिक असतात त्यांना ED CD लावतो आणि ED CD लावल्यावर त्यांच्या शब्दाला जर बळी नाही पडलं की त्याला आत घालतो आणि जे भ्रष्टाचारीच आहे त्यांना तुम्ही आत घाला ना. सरकार म्हणजे सरकारवानी वागा ना. तुम्ही जर खरंच सरकार असाल तर भ्रष्टाचार लोकांना आत घाला आणि निवडणुकीला समोर या. तुम्ही फूट पाडतो, पक्षातल्या नेत्याला घेतो आणि इलेक्शनमध्ये उभारतो. तुमच्या ताकद कुठं आहे? भाजपाच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना तुम्ही नाही नाही देता, इतर पक्षातील नेत्यांना तुम्ही नाही देतो.
तुम्ही तुमच्या टी शर्ट वरती राहुल गांधी दिसताय, तुम्ही भारत जोडो यात्रामध्ये गेला होतात का तुम्ही?
विकत घेऊन राहुल गांधी देशाचे पंतप्रधान गेलो ना सर, मी शेगावमध्ये गेलतो भारत जोडो यात्राला. राहुल गांधी असं आहे त्या प्रामाणिक 4000 किलोमीटर पायी चाललेत हे देशाच्या 80% बहुजनाला न्याय मिळण्यासाठी.
मी एक कट्टर शिवसैनिक आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना
कट्टर शिवसैनिक म्हणजे काय तुमच्या भाषेत?
निष्ठावंत शिवसैनिक आहे. म्हणजे मी निष्ठावंत, जी ईडी सीबीआयला घाबरून गेले ते गद्दार आहेत. मी गद्दार नाही आहे, मी निष्ठावंत आहे. मी उद्धव बाळासाहेब ठाकरे संघटच आहे. 25 वर्ष झाले शिवसेनेचं मी काम करतो आणि ह्या वेळेला शिवसैनिकाचं एवढं रक्त खवळलं की उद्धव साहेबांना ताकद देण्यासाठी आम्ही काँग्रेसला मतदान देणार आहे ह्यावेळेला पहिली वेळ. पण आता
पहिली वेळ आम्ही काँग्रेसला आम्ही मत देतोय, कारण का आम्ही पहिली वेळ म्हणजे काँग्रेसला मत देतोय, पण ह्याच्या अगोदर आम्ही फक्त शिवसेना आणि शिवसेना.
पहिल्या वेळेस.
उद्धव साहेब जे सांगतील की कमळला द्या तर कमळला देत होतो, पण आता ह्यावेळेस नाही. आम्ही ह्यावेळेस शिवसेना पूर्णपणे काँग्रेसलाच मतदान करणार, आम्ही महाविकास आघाडीला मतदान करणार, कारण का आमचं पहिलं मत पडतंय काँग्रेसला, पण हे काँग्रेस निवडून येणार.
तरी कमीत कमी
इथलं मी शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे,
तुम्ही नक्की कोणत्या पक्षाचे? शिवसेनेचे? शिवसेनेचे. यावेळेस आता महाविकास आघाडीचे उमेदवार प्रणितीताई शिंदे आहेत.
कमीत कमी
तर त्यांना आम्ही मतदान जास्तीत जास्त सगळ्यांनी मिळून मतदान करणार आम्ही.
विधि का विधान है, अटल है, कर्म का फल आज नहीं तो कल है.
प्रत्येक गावगाड्यात
जे तुम्ही पेरला
2 लाख हो, दोन दोन
1 लाखच्या पुढंच, 1 ते 1.5 लाखाच्या
तेच उगवत आहे.
2 लाख ताई निवडून येणार.
पुढंच. आणि पहिली गोष्ट काय म्हणा, रामभाऊ जे आहेत अपोजिटचे, त्यांनी ज्यावेळेस मराठा आरक्षणासाठी सुद्धा, आम्ही मराठाच आहे, पण त्यावेळेस पहिले टेबल ज्या जरांगे साहेबांसाठी जेव्हा हे केलं, पहिलं त्यांनी टेबल वाजवले की ते अरेस्ट हे करण्यासाठी, काय ते लागू करण्यासाठी आणि CIT हा
ते बाहेरचे उमेदवार SCD CID
लोकसभेत पण ओमदादानी वाजवलं आणि विधानसभेत पण
ओमदादाने नाही निंबाळकर ते निंबाळकरांनी म्हणजे विरोध घेतला, सही केले नाहीत.
निंबाळकर त्यांनी सही केले नाही.
ओमराजे धाराशिवचे खासदार.
हा आणि धाराशिव राग बी आहे आणि आम्ही उद्धव साहेबांनी जे सांगतील ते आम्ही त्यांचं ऐकणार.
तुमच्या मनात तो राग आहे मराठा आरक्षणाचा.
आदेश
मातोश्रीचा आदेश आमच्यासाठी अंतिम असतंय.
अंतिम असतोय.
मातोश्रीवरनं जे आदेश निघाला शिवसैनिकासाठी, जावा तुम्ही काँग्रेसला मतदान करा, म्हणजे ते आम्ही शिरसावंत असता म्हणून आम्ही काँग्रेसला पहिले वेळ काँग्रेसला मतदान करणार आहे.
अच्छा अच्छा.
आणि मोदीजीला दाखवून देणार आहे की उद्धव साहेबाला तुम्ही सोडल्यामुळं
हां.
त्याचा परिणाम
तुझा परिणाम पूर्ण महाराष्ट्रातला मराठा समाज असू द्या, कुठले इथले इतर जातीचे लोक असू द्या, फक्त उद्धव साहेब जे कोविड काळात त्यांनी जे काम केले त्या
महाराष्ट्रात त्याचा परिणाम भोगावा लागेल.
हा बरोबर.
कामाची पोच पावती म्हणून यावेळेला काँग्रेसला मतदान करणार, महाविकास आघाडीला करणार आहे. एक नंबर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचे जागा येणार आहेत.
अच्छा, किती येतील तुमच्या मते?
कमीत कमी 35 ते जागा येतील 35.
एक नंबर आहे ते प्रणित आहे.
तुम्ही कोणत्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत का?
नाही, मी जनहित शेतकरी संघटनेचं काम करतो.
अच्छा अच्छा. काय बदल दिसून येतोय? दोन उमेदवार आहेत, तरुण उमेदवार सोलापूरमध्ये.
आत्तापर्यंत असं झालंय की ज्यावेळेस भाजपचं सरकार होते आणि सत्ताधारी असू द्या किंवा विरोधक असू द्या, त्यांनी आपल्या ह्या सोलापूर जिल्ह्याला 10 वर्षात पालकमंत्री सुद्धा सोलापूर जिल्ह्याचा दिलेला नाही आणि सत्ताधाऱ्यांनी बी त्यांच्यावर म्हणजे काय म्हणजे बोलणं त्याचं भाष्य केलं नाही आणि विरोधकांनी बी भाष्य केलं नाही. कारण पालकमंत्री हा जिल्ह्याचा असल्यामुळं आमच्या सर्वसामान्य नेते म्हणजे आमच्या जनतेला पालकमंत्र्याला आमच्या जे काय व्यथा आहे ते आमच्या सोहाळे गावात काय रोड नाही तर म्हणजे बायपासचा रोड केला आहे गडकरी साहेबांनी रोड केलेला आहे हैदराबाद ते हे कोल्हापूर तो रोड केलेला आहे, त्या रोडला बायपास नाही. 8-4 दिवसाला जवळजवळ त्यांनी 8-4 दिवसाला 2-4 मृत्यू पडतात. असं काय ना काय आमच्या गावातले 7-8 लोक मेलेत, पण त्याच्यावर काय आम्ही व्यथा मांडायला कोणाकडे जायचं म्हणलं तर ते नाही, कॅनलचं पाणी नाही. एकेकाळी ह्याच जिल्ह्यात आपल्या सोलापूर जिल्ह्यात पालकमंत्री विजयसिंह मोहिते पाटील आपल्या हे होते आणि सुशीलकुमार शिंदे देशाचे गृहमंत्री होते ह्या जिल्ह्याचा पाठीमागल्या काँग्रेसच्या काळात. आणि आता सध्याला ह्या ठिकाणी पालकमंत्री सुद्धा आपल्या जिल्ह्यातला नाही. ही सोलापूर जिल्ह्याची दुर्दैवी अवस्था आहे. आणि आता हे एक झालं, आता मंगळवेढा आणि सोलापूर इकडे येताना आपला जो इकडे सोलापुरात यायचं म्हणलं तर आम्हाला पुणे नाक्याला तिकडे जावं लागतं. कशासाठी की ह्यांचं हे कुठं स्मार्ट सिटी म्हणून हे जाहीर केलं, नुसतं नावावरच स्मार्ट सिटी आहे, परंतु काम थोडं तिळभर मात्र नाही.
आज मोदी येऊन गेले तुमच्या जिल्ह्यामध्ये, सभा घेऊन गेले, त्यांनी बरीच काही आश्वासनं दिली आहेत.
काय आश्वासन देणार आहे ते? हे अच्छे दिन आने वाले ते बुरे दिन आले.
15 लाख 15
15 लाखाचं ते तर झालंच, परंतु त्यांनी शेतकऱ्याचा कांद्याचे भाव नाहीत, द्राक्षाला भाव नाही, टमाट्याला भाव नाही आणि शेतकऱ्याला असं काय व्यथा मांडायच्या म्हणलं तर पालकमंत्री नाहीत आणि शेतकऱ्याच्या व्यथा कोण जाणून घेणार? या शेतकऱ्याच्या व्यथा नाही जाणून घेतल्या तर हे त्यांचे आजचे दिन, त्यांचे मन की बात, जनाची बात कोणी ऐकून घ्यायची? आमच्या काय इथं समस्या आहे? आता पाणी नाही.
सोलापुरात भाजपला महानगरपालिका दिली, 2 खासदार दिले आणि 3 आमदार दिले, 2 सिटीमध्ये 2 आमदार दिले, तरी सोलापूरला त्यांनी एक उद्योगधंदा आणला नाही. इथले लोक रोज इथलं काँग्रेसच्या काळामध्ये आम्ही काँग्रेसला पहिला विरोध करत होतो, पण आम्हाला वाटत होतं भाजप चांगलं का तर काम करील आपल्या सोलापूरसाठी, तर त्यांनी एक दिवसाआड पाणी देणारे काँग्रेसच्या काळात त्यांनी आज 6 दिवसावर पाणी घेऊन गेले.
नियोजन नाही आहे.
6 दिवसाला एक पाणी येतं. आम्हाला एवढे पाणी भरून ठेवावं लागतं, कमीत कमी 2-2 3-3 हजार लिटर पाणी भरून ठेवावं लागतं घरावर आपल्या.
100+ पाणी, 100% वर पाण्याचा साठा असून उजनीत, पण काँग्रेसच्या काळात एक दिवसाआड पाणी मिळत होतं, पण आता 5-7 दिवसानंतर पाणी मिळतं आणि ते पाणी जपून ठेवावं लागतं आम्हाला, गॅरंटी नाही.
स्मार्ट सिटीची घोषणा तर एवढी फेल गेली आहे की आज देशाचे प्रधानमंत्री सोलापुरात आले असताना आसऱ्या चौकातून 7 रस्त्याकडे जाणार रस्ता त्यांना गटारीचा वास आणि घाण दिसू नये म्हणून अक्षरशः झाकावा लागला. ते तुम्हीही बघितलं असेल सकाळी, अक्षरशः झाकावा लागला. एवढी फेल स्मार्ट सिटीची घोषणा केली.
मोदी आलेत म्हणून.
हा, मोदी आले म्हणून झाकला होता पूर्ण दोन्ही साईडनं. आसऱ्यावरून येताना पडदे लावले होते पूर्ण आणि अत्तर मारलं होतं त्या पडद्यावर, वास येऊ नये घाण म्हणून. एवढी घाण वास तिथ नाही ते आम्ही रोज तिथून प्रवास करतो.
तुम्ही काय शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत का काय नागरिक आहात?
शिवसेनेचं कार्यकर्ता आहे.
अच्छा, काय वाटतं जिल्ह्यामध्ये
काय प्रणितीताई येणार अजून काय, 10 वर्ष तर वाया गेले, अजून 5 वर्ष घालवायचे नाहीत. सोलापूरचा विकास व्हायला पाहिजे असं सगळ्यांना वाटतं.
प्रणिती शिंदे निवडून यायला पाहिजे.
येऊन तुम्ही कोणत्या पक्षाचे?
काँग्रेस पक्ष.
काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते.
काँग्रेस, शिवसेना सगळंच, पण प्रणिती शिंदे निवडून यायला पाहिजे आणि त्यांनीच निवडून येणार.
आता सध्या सोलापूरमध्ये प्रणितीला वन साईडमध्ये आहे. सोलापूरमध्ये जिल्हा म्हणजे solapur loksabha मतदारसंघ प्रणिता निवडून येणारच. 1,40,000 मतदान निवडून येणार त्यांनी. 3 आमदार का 4 आमदार आहेत. 6 रावण आहे, 6 रावण आहे, 1 राम आहे. उद्धव ठाकरे राम एवढंच. सोलापूरमध्ये निवडून येणार म्हणजे प्रणिती शिंदे निवडून येणार.
त्यांच्या कामाबद्दल सोलापूर एवढं त्रस्त आहे, नाराज आहे, त्यामुळं सोलापूर मला वाटत नाही आता त्यांना मतदान करतील म्हणून. मी स्वतः एक शिवसैनिक आहे, पूर्वी पण शिवसैनिक होतो, पण शिवसेना जी फोडली त्याच्यात कटकारस्थान ज्यांनी रचलं त्यांना तो आता धडा शिकवायचा वेळ आहे. आम्ही तो त्यांना धडा शिकवून देऊ आणि एकमताने ताईंना मतदान करून ताईंना लीडने निवडून आणू.
मी कार्यकर्ते हो सेनेचे.
कोणत्या सेने, कोणत्या पक्षाचे?
उद्धव साहेबांचं.
उद्धव गटाचे. अच्छा, काय वाटतं एकंदरीत सोलापूर मधलं वातावरण?
बरं आहे, चांगलं आहे, व्यवस्थित.
अच्छा, तुम्हाला काय वाटतं काका?
चांगलं, आपला भाऊ सांगितलं तेच बरोबर आहे. ते आता सध्या हे काय ना परिस्थिती ह्याचं एक नंबर आहे. आता सध्या बीजेपी सरकार 10 वर्ष होऊन सुद्धा काय केलं नाही.
हो, 10 वर्ष खासदार होते बीजेपीचे ते.
पंतप्रधान होते की मोदी मॅडम.
हां.
हां, ते काय जरा उगं काय पण बोलते आणि ते कामच करत नाही.
शिंदे मॅडम म्हणलेत लवकर आलेत, दुसरं असलं तर आले नसते. प्रणिती शिंदे म्हणले तर आलेत त्यांनी.
अच्छा, कसं काय, काय कारण आहे?
प्रणिती शिंदे पहिल्यापासून काम केलेले आहेत, त्यांना निराधारचे पैसे मिळवून दिलेले आहेत आणि श्रवणबाळ करून दिलेले आहेत आणि त्याच्यानंतर ना शिक्षणास थोडं सोय केले आहेत, हॉस्पिटल सोय केले आहेत. सिव्हिल हॉस्पिटलला शिंदे साहेबांनी मोठे कर्तृत्व केलेले आहेत, त्यामुळे शिंदे साहेबांचे.
आपण यांच्याशी बोलूया. काय मुद्दे आहेत सोलापूरमध्ये, काय मागण्या आहेत तुमच्या, काय समस्या आहेत की तुम्हाला अपेक्षा आहे की प्रणितीताईंना त्या पूर्ण कराव्या, जे कोणी तुमचा खासदार म्हणून निवडून येईल?
आता गोरगरिबाचे माणसं असतात, 75,000 रुपये तोळा म्हणतात, त्यांच्या लेकराचं लग्न करताना एक गिराम तर घेऊ शकतोय का?
सोनं घातल्याशिवाय लग्न होणार नाही.
एक गिराम तरी सोनं घातल्याशिवाय गरिबाच्या मुलीचं लग्न होईल का? तर ते एक गिराम सुद्धा पैसे सोनं घ्यायचे ऐपत नाही आमची. मग ते काहीतरी आमच्यासाठी गरिबासाठी थोडं महागाई तरी कमी करावी, याचा आमचा उद्देश आहे.
तुमचं काय उद्देश, तुमची काय अपेक्षा?
आमचं बी गोरगरिबांना कसं जगायचं कसं नाही, आम्हाला गरीब माणूस नाही, आम्ही गरीब आहे, एवढे महागायचं कसं लेकरं बाळ जगवायचे कसे करायचे, ते तुम्ही आम्हाला थोडी बहुत मदत करणे आमचं हे तत्व आहे.
असं वाटतं महागाई कमी होईल?
कमी होईल.
अच्छा, देशामध्ये कोण वाटतं, मोदी येतील, राहुल गांधी येतील?
राहुल गांधी.
राहुल गांधी.
हो, राहुल गांधी.
काय काय कारण आहे?
राहुल गांधींनी पहिले फार पुष्कळ गोरगरिबांना चांगलं व्यवस्थित केलेलं आहे. आता सध्या जरा इतकी महागाई झालेली आहे की गोरगरीब म्हणजे एका रुपयात काही गुजारा करू शकत नाही. तर त्याच्यामुळं आता सध्या आपल्याला राजीव गांधीच पाहिजे. पहिल्यापासून मी राजीव गांधीची फार म्हणजे हे होती, काँग्रेस पार्टीची मला फार आवड होती, पण आता सध्या एक कमल
आता त्यांचाच मुलगा राहुल गांधी राजकारणात आहेत सक्रिय.
हो, आता पण तेच यायला पाहिजे, कारण की महागाई फार झालेली या 10 वर्षात. आता थोडं कमी व्हायला पाहिजे, कारण की गोरगरीब किती कमवतंय, 200-300, त्याच्यामध्ये काय गुजारा होणार आहे?
काय वाटतं तुम्हाला, भाषण ऐकलं तुम्ही?
ऐकले की.
काय वाटतंय? काय
राहुल गांधी आल्यावर पण गेलते मी हो मैदानला, छान सांगितले त्यांनी, असं काय माहिती.
राहुल गांधींच्या सभेला गेला होता तुम्ही? आणि आजचं पण भाषण तुम्ही ऐकलं?
आजचं पण ऐकलं.
काय अपेक्षा आहेत तुम्हाला तुमच्या खासदाराकडनं?
खासदारांकडे अपेक्षा काय, सगळं महागाई कमी व्हावं असंच, एवढंच अपेक्षा. अजून शिक्षणाचं मोफत लेकरांना पण कर्नाटकला कसं दिले ती अन्नधान्याचं लाईट बिल नाही, तसं आपल्याकडे पण व्हायला पाहिजे, बाकीचं काय नाही.
तुम्ही काय कोणत्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत का नागरिक म्हणून आला?
नागरिक म्हणून आलेले आहे.
नागरिक म्हणून आला, इथेच राहता?
हा, इथेच राहतो, मल्लिकार्जुन नगर.
काय वाटतंय, काय वार आहे?
काय वाटतंय, मोदी सरकारने सगळं महागाई वाढवून दिलंय. आपलं सालपेट आहे, शेतकऱ्याचं सालपेट वाढलंय. आज सोन्याचा भाव किती वेळा बघा, गोरगरीब कसा लग्न करायचं काय. आणि कांद्याचा भाव बाहेर निधी होता अगोदर, ते परत आणून ठेवला.
बंदी उठवली ना पण.
हां, नंतर झालं की मॅडम परत.
मग आता कसं शेतकरी कसं करायचं? काय पाणी नाही, दुष्काळ आहे.
अच्छा, तुम्ही ऐकलं का भाषण?
नाही मॅडम, मी शिवसैनिक आहे.
अच्छा, कोणते शिवसैनिक आहात?
उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसैनिक आहे. बोला, आपला प्रश्न बोला, विचारा की मॅडम काय
की तेच की काय वारं आहे, काय समीकरण आहेत, कोण जिंकून येईल, काय बदल दिसून येतोय? कारण की 2 टर्म तुमच्याकडे खासदार भाजपचे होते.
मागच्या वेळेस जे होते शरद बनसोडे हे बाहेरचेच उमेदवार होतो आणि ते मागच्या वेळेस महाराज होते, ते महाराजला गेल्या 5 वर्षात काहीही खर्च केलेला नाही. अख्ख्या ह्याच्यामध्ये म्हणजे आपल्या संसदमध्ये 543 आमदारामध्ये शेवटून 10 नंबरचा त्यांचा नंबर होता. बरोबर आहे. आमच्या सोलापुरात असं वाक्य होतं की महाराज दाखवा 1 लाख मिळवा, हे वाक्य होतं. आज महाराज कुठे दिसतात का बघा?
कुठे आहेत महाराज? गायब आहेत.
गायब आहे.
आज स्टेजवर दिसलेत की मोदींच्या?
फक्त स्टेज दिसतात, बाकी कुठे दिसतात बघा की.
सोलापुर शहर की अगर हम बात करेंगे तो सोलापुर शहर का डेवलपमेंट रास्तों से नहीं होता. सोलापुर शहर का डेवलपमेंट होगा लोगों को रोज़गार देने से होगा. क्या रोज़गार मिला है? सिर्फ बीड़ी वर्कर्स दिखेंगे आपको. बीड़ी वर्कर्स, एक एक बीड़ी वर्कर्स को महीने की पेमेंट है 3500, 4000 रुपये. 4000 रुपये में परिवार चल सकता क्या? अगर हम बात करेंगे खाली हम आपका जो ये बूम वगैरह है, इसी के लिए कम से कम आपको 10,000 रुपये खर्चा आता होगा. तो 4000 में ये बड़े महिलाएं जो है सोलापुर की पूरा परिवार चला रही है. तो सोलापुर की बीड़ी वर्कर्स के लिए क्या किया इन लोगों ने? 10 साल में 2 खासदार दिए, दोनों खासदार के पास तो जो भी निधि आती थी वो बीड़ी वर्कर्स महिलाओं के लिए उन्होंने क्या किया कि मैं आपको जो 4000 का पेमेंट है मैं आपको 10,000 कर सकता हूँ, 8,000 कर सकता हूँ. ये किया गया नहीं किया. सेकंड, पानी का प्रश्न, सोलापुर शहर का पानी का प्रश्न, 7 दिन में एक बार पानी आता है. इन लोगों को शर्म नहीं आती? इनके गेस्ट हाउस पे, इनके बंगले पे 24 आवर्स पानी होता होगा, लेकिन सोलापुर के सभी जो आम नागरिक हैं 7 दिन में एक बार पानी भरते, इन लोगों को शर्म नहीं आती क्या?
आम्ही उद्धव ठाकरेंच्या सभाच्या बाहेरच्या स्थळी आहोत, कर्णिक नगरमध्ये आहोत. काही सभेमध्ये होते ते, काही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे कार्यकर्ते होते, काही काँग्रेसचे कार्यकर्ते होते, बाकी काही पक्षाचे कार्यकर्ते होते. त्यांच्याही प्रतिक्रिया आपण पाहिल्या. आणि जे कार्यकर्ते म्हणून नव्हते आले, जे फक्त भाषण ऐकायला आले होते किंवा इथले स्थानिक सोलापूरकर आहेत, त्यांच्याही प्रतिक्रिया आपण घेतल्यात. ओव्हरऑल या प्रतिक्रिया पाहिल्या तर तुम्हाला काय वाटतं? तुमचे अंदाज आणि तुमच्या कमेंट्स आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि लगावबत्तीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.